गुड मॉर्निंग, मी वर्षा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे 31 आणि 2025चा ना हा शेवटचा दिवस. तर सकाळची सुरुवात अशी काही झाली, झाडू वगैरे मारणं, पाणी वगैरे मारणं, सडा वगैरे. आणि आता सध्या सुट्ट्या चालू आहे तर विराजच्या शाळेला, त्यामुळेच मग अगोदर बाहेरचं आवरणं आणि नंतर मग घरातलं आवरणं असं काही चालू आहे. सगळी कामं वगैरे आवरली, नाश्ता वगैरे करून घेतला, जेवण वगैरे झालं होतं आणि नंतर मग बाकीच्या इतर कामाला लागले. तर आज ना विषय असा आहे की 2025 कसं गेलं आणि 2026चे ध्येय काय आहेत. तर 2025 ना खूप साऱ्या गोंधळात गेलं सुरुवातीला. तर कारण का ठरलेलं होतं की आपल्याला ह्या वर्षामध्ये काहीतरी करायचं, कारण का ना जॉब तर करू शकत नव्हते, कारण का मुलं आहेत घरात आणि मुलांना कोण सांभाळणार. आरव लहान आहे, 2 वर्षाचा आहे आरव, आणि विराज पण शाळेत जातो. तर मग मुलांना सांभाळून घरातून काहीतरी काम करायचं होतं. पण आता सुरुवात नेमकी कशी करायची, पण मग करायचं होतं हे तर ठरलेलंच होतं. आणि मला एक माझं यूट्यूबच्या चॅनल एक सुरुवात करायची होती आणि घरातून काम करायचं होतं. नंतर मग असं झालं की मला टेलरिंग काम ना अजिबात आवडत नाही, पहिल्यापासूनच आवडत नव्हतं, कारण का लहानपणापासून घरात मशीन होती. अगोदर आई वगैरे पण शिवायची, नंतर मग माझी बहीण पण शिवायला लागली, त्याच्यामुळे ते बघून होते म्हणून मला एवढं काही नको वाटत होतं. कारण का मला वाटायचं किती अवघड काम आहे, हे पार्ट जोडा ते पार्ट जोडा, त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये ना ह्या कामात मला कधी इंटरेस्टच नव्हता. पण नंतर असं झालं की जेव्हा माझं ठरलं की आपल्याला आता घर मुलं सांभाळून आपल्याला आपले पैसे कमवायचे आहेत, आपल्याला आपल्या पायावर उभं राहायचं आहे, खूप काही नाही पण थोडे का होईना थोडेसे पैसे कमवायला लागायचे. पण आता ह्याची सुरुवात कशी करावी हे काही समजत नव्हतं. म्हणूनच मग नंतर मी माझी स्वतःची मशीन घेतली आणि मग घरातूनच ना ऑर्डर घ्यायला चालू केल्या कस्टमरच्या ब्लाऊजचे वगैरे. पण जेव्हा ब्लाऊज घ्यायला सुरुवात म्हणजे ठरलं ना की आता ब्लाऊज घ्यायचेत म्हणून, तेव्हा ना सगळ्यात मोठी भीती होती की जमेल का, कारण का कस्टमरचं ब्लाऊज घेतलं आणि बाय चान्स जर कुठे चुकलं काही हे झालं तर मग कसं काय करायचं, हँडल कसं करायचं, होईल का आपल्याकडून, खूप सारे डाऊट्स होते मनामध्ये. आणि सेम यूट्यूबबद्दल पण होतं, कारण का यूट्यूबचं चॅनल पण मला सुरुवात करायची होती. जानेवारी महिना लागला आणि तेव्हाच मी ठरवलं होतं की आता आपल्याला यूट्यूब पण सुरुवात करायची आहे. पण मग भीती खूप वाटू लागली, कारण का मी यूट्यूबचं चॅनलचा सुरुवात तर केली पण मला व्हिडिओबद्दल खूप असं कन्फ्युजन होतं की कसं सुरुवात करावी, एडिट कसं करावं किंवा व्हॉईस ओव्हर कसा करावा आणि अपलोड केल्याच्या नंतर कोण आपल्याला काय कमेंट करेल किंवा जज करतील लोकं. त्यामुळे ना खूप सारा असा गोंधळ होता मनामध्ये. पण ठरलेलं होतं की आपल्याला ह्या दोन गोष्टी करायच्या. आणि जेव्हा मी माझं कस्टमरचं जेव्हा पहिलं ब्लाऊज शिवलं ना, त्यावेळेस मला ना त्याचे 200 रुपये मिळाले होते. आणि खरं सांगू, एवढा काही आनंद झाला होता ना मला ते 200 रुपये हातात घेऊन, मी सांगू आता अजून मी एवढं काही स्वतःला हे केलेलं नाही ह्यामध्ये, कारण का आता आरव अजून लहान आहे आणि त्याच्यामुळे मग त्याचं बघून परत मग मला मशीन काम वगैरे जास्त हे करता येत नाही. पण डेली मी एका होईना ब्लाऊज शिवतेच शिवते. आता हे पण जे ब्लाऊज आहे ते कस्टमरचंच आहे आणि त्याला आता तुम्ही म्हणताल अस्तर कसं वेगळं, तर अस्तर ना ते त्यांनीच दिलेलं होतं, त्यांचंच होतं. ते म्हणे काही हरकत नाही, ब्लाऊजमधून एवढं काही दिसणार नाही, त्यामुळे हे अस्तर वेगळ्या कलरचं असलं तरी काही हरकत नाही, कस्टमरचंच होतं.
आता इथून पुढे पण ना मला जास्त स्वतःमध्ये स्वतःची ग्रोथ करायची, यूट्यूबच्या बाबतीत असो किंवा माझ्या एक टेलरिंग कामाबद्दल असो, मला जास्त स्वतःला डेव्हलप करायचं आहे. आणि आता आरव सध्या लहान आहे, पण अजून एक वर्षभरात त्याला चांगलं समजेल आणि 2026मध्ये माझं हेच ध्येय आहे की मला यूट्यूबमध्ये पण माझी स्वतःची ग्रोथ करायची आणि माझ्या जे बिझनेस आहे टेलरिंग कामाचा म्हणा, या अजून मला त्याच्यामध्ये अजून थोडंफार काही डेव्हलप करायचं आहे स्वतःला, असं काही माझं ठरलेलं आहे. आणि 2025 पण गेलं, चढ उतार तर प्रत्येकाच्याच आयुष्यात येतात, तसं काही आलं. पण जे एक ठरलं होतं ना माझं, माझे जे ध्येय होते, जे बिझनेसमध्ये बना, जे माझे पैसे कमवायचे होते, जे घरातून काम सुरुवात करायची होती ते किंवा यूट्यूबबद्दल, ते तर मी अचीव केलंच. आणि मला खरंच एवढा अनुभव आला की आपण एखादी गोष्ट जर ठरवली आणि ती खरंच मनातून जर करायची ठरवली ना, तर खरंच त्यामध्ये सक्सेस मिळते. कारण का यूट्यूबबद्दल आणि मला जे काम सुरुवात करायची होती त्याबद्दल ना मी खरंच खूप सिरियसली घेतलं होतं की नाही, आपल्याला वेळ लागो पण आपल्याला करायचं आहे तर करायचंच. असं नाही की फक्त ठरवलं आणि लगेच सोडून दिलं. मी लगेच जेव्हा ठरवलं त्यानंतर मी मशीन वगैरे घेतली, त्या कामामध्ये मी एक महिना क्लास पण केला, कारण का काम माहीत होतं मला, येत होतं, पण म्हटलं चला तरी पण एक क्लासेस वगैरे करून घ्यावा. एक महिना क्लास केला आणि यूट्यूबबद्दल पण खूप सारे व्हिडिओ बघितले. ते व्हिडिओ बघून कसं यूट्यूब चॅनल सुरुवात करायची किंवा काय करायचं, व्हॉईस ओव्हर कसा करायचा, ते सगळं तेही शिकलं. आता मी काही त्यामध्ये अजून एवढी काही हे झालेली नाही आहे, पण जस्ट माझी सुरुवात आहे, इम्प्रूव्हमेंट करणं चालू आहे. तर चला मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.